घरकुल लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने 2024 आणि 25 या वर्षापासून सर्व घरकुल योजनेतील अनुदानात मोठी वाढ केलेली आहे. अनुदानात किती वाढ केली आहे व ती आपल्याला कशा प्रकारे मिळणार आहे, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तत्पूर्वी व्हिडिओवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती येतात त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग अनुदानात किती वाढ झाली आहे व ती आपल्याला कशा प्रकारे मिळणार आहे व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो, स्क्रीनवर आपण बघत आहे, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाने दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी जो GR काढला आहे तो GR आपल्यासमोर स्क्रीनवर दिसत आहे. यामध्ये दिलेला आहे, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 2024 आणि 25 ते 2028 आणि 29 अंतर्गत लाभार्थ्यांना लाभ देण्यात येणार आहे. या लाभार्थ्यांना अनुदानामध्ये राज्य शासनाच्या हिश्श्यातून 50,000 इतकी अतिरिक्त वाढ करण्यात आली आहे. यामध्ये आपण बघू शकतो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर विविध प्रवर्गाकरिता राज्य पुरस्कृत आवास योजना राबविण्यात येतात. त्यात प्रामुख्याने अनुसूचित जमातीसाठी शबरी घरकुल योजना, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाकरिता रमाई आवास योजना, तसेच आदिम आवास योजना, विमुक्त जाती व भटक्या जमातीकरिता यशवंतराव चव्हाण वसाहत योजना, इतर मागास प्रवर्गासाठी मोदी आवास योजना इत्यादी या ज्या घरकुलच्या योजना आहेत, या सर्व घरकुलच्या योजनेमध्ये राज्य शासनाने 4 एप्रिल 2025 रोजी शासन निर्णय काढून 50,000 इतकी अनुदानात वाढ केली आहे. या सर्व घरकुल योजनेची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ग्रामविकास विभागामार्फत राज्य व्यवस्थापन कक्षा स्थापित केली आहे, या यंत्रणेवरती आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत केंद्र शासनाकडून राज्याला 19.66 लाख घराचे उद्दिष्ट प्राप्त झाले आहेत. या उद्दिष्टानुसार प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल बांधकाम खर्च जास्त येत असल्यामुळे लाभार्थ्यांना द्यायच्या अनुदानात वाढ करण्यासाठी लोकप्रतिनिधी तसेच लाभार्थ्यांकडून मागणी होत होती. म्हणून राज्य सरकारने 50,000 इतकी वाढ या सर्व घरकुल योजनेअंतर्गत केली आहे. यामध्ये आपल्याला हे जे 50,000 रुपये मिळणार आहेत ते कशा प्रकारे मिळणार आहेत ते बघूया.
राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन 2024-25मध्ये प्राप्त उद्दिष्टामधील घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानामध्ये राज्य हिस्सा 50,000 इतकी अतिरिक्त वाढ करण्यात आली आहे. 50,000 रकमेमधून 35,000 अनुदान हे घरकुल बांधकामासाठी तर 15,000 अनुदान हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर 1 KW मर्यादित सौर ऊर्जा यंत्रणा उभी करण्याकरता केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाच्या व्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान तुम्हाला मिळणार आहे. लाभार्थ्यांनी या 15,000 रुपयामध्ये सौर ऊर्जा यंत्रणा उभी करायला पाहिजे. जर तुम्ही ती उभी केली नाही छतावर तर तुम्हाला 15,000 रुपये या ठिकाणी मिळणार नाही. तसेच सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, आदिवासी विकास विभाग, इतर मागास बहुजन कल्याण विभाग या योजनेअंतर्गत जे घरकुल लाभार्थीसाठी राबवण्यात येतात त्यामध्ये 2024 आणि 25, 2028 आणि 29मध्ये प्राप्त होणाऱ्या उद्दिष्टांसाठी आवश्यक निधी संबंधित प्रशासकीय विभागाच्या अर्थसंकल्पात राज्य व्यवस्थापन कक्षा ग्रामीण यांच्याकडे उपलब्ध करून देण्यात आली आहे. मित्रांनो, यामध्ये स्पष्ट दिले आहे, ही 50,000ची जी वाढ आहे ती वाढ आपल्याला 30,000 अनुदान स्वरूपात घरकुल बांधकामासाठी मिळणार आहे आणि 15,000 रुपये ही तुम्हाला घरकुलाच्या छतावरती सौर ऊर्जा यंत्रणा उभी करण्यासाठी देण्यात येणार आहे. जर तुम्ही सौर ऊर्जा यंत्रणा घरकुलाच्या छतावरती उभी केली नाही तर तुम्हाला 15,000 रुपये या ठिकाणी मिळणार नाहीत. मित्रांनो, हा GR अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या GR ची लिंक PDF व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करून संपूर्ण GR बघून घ्यायचा आहे. तसेच घरकुल योजनेसाठी तुम्ही जर अर्ज केला नसेल तर सध्या अर्ज सुरू आहेत. घरकुल योजनेसाठी अर्ज करून या वाढीव अनुदानाचा लाभ मिळवा. मित्रांनो, थांबतो. आज महत्त्वपूर्ण GRची अपडेट देण्यासाठी मी आपल्यासमोर आलो होतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि पुन्हा एकदा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. मित्रांनो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.